श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रभू श्री रामचंद्रांनी हनुमानाला मारायचा प्रयत्न का केला होता? हिंदू धर्माचा महान ग्रंथ रामायणाच्या कथांशी प्रत्येकजण परिचित आहे. हनुमानाच्या भक्तीबद्दलही सर्वांना माहिती आहे. हनुमानजी हे भगवान रामाचे सर्वात मोठे आणि प्रिय भक्त होते. मग असे काय झाले की खुद्द श्रीराम हनुमानाचा वध करण्यास तयार झाले? एवढेच नाही तर हनुमानजी यांना मृत्यू न मिळाल्यावर भगवान रामाने ब्रह्मास्त्रानेही हनुमानजींवर हल्ला केला. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर कथा. एकदा सर्व महान संत आणि ब्राह्मणगण सभेला उपस्थित झाले. देवऋषी नारद, वशिष्ठ, विश्वामित्र यांच्यासारखे थोर विद्वानही चर्चा करण्यासाठी एकत्रित जमले होते की श्री भगवान रामाच्या अस्तित्वापेक्षा रामाचे नाव मोठे आहे. या सभेत संकटमोचन हनुमानही उपस्थित होते, पण ते काही बोलत नव्हते. ते मूक अवस्थेत संपूर्ण चर्चा शांतपणे लक्षपूर्वक ऐकत होते. नारदांचे मत होते की स्वतः भगवान रामापेक्षा राम हे नाव मोठे आहे आणि ते सिद्ध करण्याचा दावा त्यांनी केला. आता चर्चा संपली होती. सर्व संतांच्या परत जाण्याची वेळ आली होती. तेव्हा नारदाने हनुमानाला विश्वामित्र सोडून इतर ऋषीमुनींचे छुप्या पद्धतीने स्वागत करण्यास सांगितले. यामागील युक्तिवाद असा होता की विश्वामित्र हे एक राजा होते. हनुमानाने प्रत्येकाचे एक एक करून अभिवादन केले, पण नारदांनी सांगितल्याप्रमाणे विश्वामित्र यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. आपला अपमान झालेला पाहून विश्वामित्र रागावले. तेव्हा विश्वामित्रांनी रामाकडे हनुमानाच्या या चुकीबद्दल हनुमानाला मृत्यूदंड देण्याचे वचन मागितले. भगवान राम हनुमानावर खूप प्रेम करीत होते, पण विश्वामित्र हे त्यांचे गुरुही होते. भगवान रामाने हनुमानाला मृत्यूदंड देण्याचे ठरविले, जेणेकरून गुरुचा आदेशाचं पालन व्हावं. श्रीराम आपली हत्या का करायला येत आहे हे हनुमानालाही समजलं नाही. मग ऋषी नारदांनी हनुमानाला राम नावाचा जप करण्यास सांगितले. हनुमान एका झाडाखाली बसून जय श्रीरामाचा जप करू लागले. त्यानंतर भगवान राम हे त्या झाडाखाली गेले. भगवान राम तेथे पोहोचल्यावर हनुमानवर हल्ला करण्यासाठी त्यांनी बाणांचा वर्षाव सुरू केला, पण राम नावात लीन पवनपुत्राला धक्काही लागला नाही. श्रीराम यांनी हे पाहिले तेव्हा ते गोंधळात पडले होते. भगवान रामाने मनात विचार केला की जो भक्त माझ्या नावाचा जप करीत आहे त्याचं मी काहीही बिघडू शकत नाही. त्यांचे बाण अपयशी झाल्याचे पाहून भगवान राम यांनी हनुमानावर अनेक अस्त्रे देखील वापरली, मात्र ती सर्व अपयशी ठरली. पण श्रीरामांना त्यांच्या गुरूंच्या वचनाचे पालन करायचे होते. भगवान राम यांनी पुन्हा प्रलयंकारी ब्रह्मास्त्र वापरले. भगवान राम नावाचा जप करत असलेल्या हनुमानावर या ब्रह्मास्त्रांचा काही परिणाम झाला नाही. पृथ्वीवर प्रलयासारखी परिस्थिती पाहून नारद विश्वामित्रांकडे गेले आणि त्यांना सर्व सत्य सांगितले. यानंतर विश्वामित्रांनी रामाला त्यांच्या वचनातून मुक्त केले आणि देवऋषी नारदांनी हे सिद्ध केले की स्वतः रामापेक्षा राम नाव हे अधिक शक्तिशाली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.